मित्रांनो नमस्कार. आता आपण व्हिडिओमध्ये जी ज्वारी बघतोय याबद्दलच आपण माहिती घेणार आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो बघा, आम्ही ही जी ज्वारी आहे ही थंडीमध्ये पेरली, म्हणजे ज्यावेळेस आपण हरभरा गहू पेरतो त्यावेळेस ही ज्वारी पेरली. त्या पेरल्याच्या नंतर ना आत्ता उन्हाळा चालू आहे आणि बघा इथं जो गोंडा आहे तो जर बघितला तर मी तुम्हाला दाखवतोय तो बी आणि गोंडा, याच्यावरनं याची क्वालिटी आपल्याला लक्षात येईल का किती भारी ही ज्वारी आहे. आता याचं जे बी आहेत हे कुठून आणलेलं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि याचा बियाचा भाव काय होता, म्हणजे किती रुपयाला पडलेलं आहे ते, काय रुपये किलो पडलेलं आहे हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत ते बघायला भेटतील. तर मित्रांनो आत्ता सध्या आमच्या विहिरीला पाणी कमी पडलं आहे आणि ही जी ज्वारी हिची आम्ही कापणी नाही केली, कारण आम्हाला हिचं बी धरायचं होतं, पण पक्ष्यांनी खूपच बी खाऊन टाकलेलं आहे. म्हणजे जी अपेक्षा होती का जेवढं बी निघायला पाहिजे ते आता निघणार नाही आहे. जर हे जर पावसाळ्यामध्ये केलं असतं तर बरोबर बाजरीच्या सीझनला जर केलं असतं तर जास्तीत जास्त बी हे निघालं असतं. पण पक्ष्यांना आता खायला काही नाही, पक्ष्यांना खायला काही नसल्यामुळं त्यांनी पूर्ण जे बी आहेत ते खाऊन टाकलेलं आहे. आता दुसरी गोष्ट अशी का ही जी ज्वारी हिच्या 4 ते 5 वेळेस कापण्या होत्या. जर आपल्याकडं शेळ्या गाई जे शेतकरी आहेत त्यांना चांगलं माहिती आहे की ही जी ज्वारी आहे हिची 4 ते 5 वेळेस कापणी होते आणि हिचा फुटवा पण चांगला होतो आहे. तर मित्रांनो आता याचं बी कुठून भेटलं आम्हाला, कारण प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक शेळीपालन पशुपालन जो कोणी असेल त्याला सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न पडतो एवढा भारी चारा आहे आणि याचं बी कुठून आलं असेल. तर जो पशुवैद्यकीय दवाखाना आहे, सरकारी जनावरांचा दवाखाना ज्याला आपण म्हणतो, वडील तिथं गेले होते आणि त्यांना तिथं हे बी 100 रुपये किलोने भेटलं. आणि आपण जे सरकारी आपल्याला जी भेटतं, जे सरकारी दवाखाने असेल किंवा जे सरकारी बी विक्रेत्याचे जे ठिकाण आहे तिथं, तर तिथं क्वालिटी वाजच बी भेटतं, फक्त ते आपण घेतलं पाहिजे. कारण आपला खूप मोठा हे भ्रम झालेला आहे की आपण सरकारी ठिकाणी गेलं का फसवणूक होते, तसं नाही. ते पूर्ण तपासून मग आपल्याला बी देतात. आणि आत्ता आम्हाला या ज्वारीवरनं पूर्ण म्हणजे विश्वास बसलेला आहे की बी खरंच चांगलं आहे आणि आम्ही स्वतःही ज्वारी केली आणि ही चाऱ्या उपयोगी ज्वारी म्हणजे आपण 3 ते 4 वेळेस याच्या कापण्या करून जनावरांना देऊ शकतो. तर मित्रांनो, हे 100 रुपये किलोने बी भेटलेलं आहे आणि हे जो सरकारी पशुवैद्यकीय दवाखाना आहे हे तिथे भेटलेले आहे. हे दोन्ही तुम्हाला जे पडणारे प्रश्न होते त्याचं मी उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. तर बघा, आपल्यालाही शेळीपालन किंवा गाया वगैरे पाळायच्या असतील तर नक्कीच असा चारा आहे तो केला पाहिजे, जेणेकरून ज्यांना पाणी जातं त्यांनी नक्की केलं पाहिजे, कारण याचा जो ओला चारा आहे तो आपल्याला जास्तीत जास्त देता येईल. आणि याचे जे पानं आहेत या चाऱ्याचे, ते पानं पण खूप मोठी आणि दाट राहते. आता आम्हाला पाणी कमी पडलं विहिरीला, त्याच्यामुळं ही ज्वारी आता सुकलेली आहे. जर पाणी जर असतं तर तुम्हाला ही ज्वारी कापलेली दिसली असती. आता आमच्याकडे चारा भरपूर आहेत, नेपियरचा चारा आहे, मेथी घास आहेत, परत तुतीचा चारा आहेत, चारे भरपूर झालेले आहेत. तर एक वेगळा अनुभव या ज्वारीच्या माध्यमातून आम्हाला आलेला आहे. आणि आता याच्या बाजूला आपण जी मका बघतोय तर याच्या अगोदर ह्याच मकाचे आपण व्हिडिओ टाकले होते. ती मका पातळ झाली होती, तिचं किती देखभाल घेतली, ती कशी वाढवली. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओला बघा, तुम्हाला ही मका मी नक्की दाखवणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.